आहे की vilasrao deshmukh मुख्यमंत्री म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं होतं की कॅबिनेटमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही तयारीला लागा. परंतु ज्या वेळेला शपथविधी होणार होता त्यावेळेला सांगण्यात आलं की यादीमधनं तुमचं नाव गाळण्यात आलेलं आहे. म्हणून मी 1.5 महिने काही मंत्रालयात गेलो नाही. आणि त्यानंतर जेव्हा गेलो, आता मतदारसंघाची कामं असतात, मुख्यमंत्र्यांना भेटावं लागतं, मंत्र्यांना भेटावं लागतं. गेलो, मुख्यमंत्र्यांकडे जायला निघालो, 6व्या माळ्यावर कॅबिनेट होत असते, जात असताना कॅबिनेट सुटली आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते. त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ, आपण विलासरावजींना भेटायला चाललात, म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. म्हटलं बोला. नाही म्हणे चला. एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जय भीम म्हणता ना, ते जय भीम म्हणणं सोडून द्या, कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल. सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने. त्याच्यामध्ये काँग्रेस नेते नितीन राऊत यांचं वक्तव्य व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या काली जेव्हा vilasrao deshmukh जिवंत होते त्यावेळी ते भेटायला गेले असता त्यांनी जय भीम घातला म्हणून त्यांचे मंत्रिपद कापण्यात आलं होतं. त्या व्हिडिओ किती खरा आहे किंवा खोटा आहे याच्यामध्ये नितीन राऊत ही खुलासा करू शकतात. ह्याच्यामध्ये आपण बोलू शकत नाही जास्त, कारण सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक व्हिडिओ कट करून व्हायरल होत आहे वेगवेगळ्या कारणास्तव. त्याच्यामध्ये हा व्हिडिओ पूर्ण नाही आहे, 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मागे काय नितीन राऊत म्हणाले किंवा पुढे काय म्हणाले किंवा याचं विश्लेषण काय केलं हे या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत नाही. तरी हा व्हिडिओ जर खरा असेल तर काँग्रेस किती बौद्धांच्या विरोधात काम करते किंवा बौद्धांच्या विरोधात विचारसरणीने ते कार्यरत आहेत हे स्पष्ट होताना दिसत आहे. तर याच्यामध्ये आंबेडकरी जनतेने किंवा बौद्ध जनतेने या व्हिडिओचा निकाल लावावा आणि आपापल्या पद्धतीने या व्हिडिओकडे म्हणजे विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून बघण्यात यावे. त्याच्यामध्ये हा व्हिडिओ किती खरा आहे किंवा खोटा आहे याच्यामध्ये नितीन राऊत यांनी खुलासा करावा. जय भीम.